मम्मी काय हो मोहिनी? मम्मी मी म्हटलं आपल्या घरचं हळदी कुंकू आटपून घेते. अं, हळदी कुंकाचं का? अं, हो घे करून. अं, पण खाव मोहिनी, आता तू म्हणशील ना मम्मी कशी म्हणते तर आता रश्मीले ओटी घ्यायला चालत नाही, ओटी द्यायला चालत नाही, तिची ओटी भरली माय आता. हा तो मग कसं मम्मी ते कशाला देणार आहे? मी करते ना, मी देते ना ओटा, ओटी पण घेते समजा. आता हळदी कुंकाला मी चालली की नाही, ते थोडी येऊन राहिले नाही, तिला थोडी चालते हळदी कुंकू यावर्षी. आता ओटी घेणं ओटी देणं मी करते ना. अव तू तर करशील. तीन महिने कोणाला सांगत असतात पहिले तीन महिने, अन आता हळदी कुंकू ठेवशील आणि बाया तर माहित आहे मग माय लाईन सून कुठे गेली, लाईन सून नाही का, लाईन मग फालतू सारा माहित नाही त्याला माहित करून दे ना. हा? आता कसं जवळच्या जवळच्या सांगा, बाकीच्या सांगून येलय. हम्म, हो मम्मी नाही म- मम्मी असं करता येते ना मग मी ओट्या देईन हा बायले अन रश्मी समजा असं काही नाश्त्याचं आणि असं अं, हे करेन तिथं थांबेन, नाही तर मग तिळगुळ देईन हातावर, अं, लक्षात येत नाही कोणाच्या. हा हो चालते ते चालते, फक्त तिला सांगजो नाही तर तो आल्या पुढे ओट्या तेच भरीन. त्या रोजीच तर दवाखान्यात नेला तर आणला नवीन ड्रेस, डोकसच नाही त्या पोरीले, नवीन घालायला चालते का आता तिला जा नवीन साडी नेसवल्या जाईल सातव्या महिने म्हण का नवव्या महिने म्हणता तिला नवा कपडा चालते. अं, पण त्या पोरीनं आणलाय लागे, तिला म्हटलं दे माहितून आता आणला तर आणला, काय म्हणावं आता. अं, मी सांगितलं तिले, ते ते म्हणे लक्षात नव्हतं म्हणे. आता तिनं माझ्या वेळेस पाहिलं ना पण नाही राहिलं एवढं लक्षात. जाऊ दे, तिनं घातला थोडी आणलं फक्त, मग आणलं तर आता आणून ठेवून दे. हो ना मग हे असंच ओटी भरली मी, आम्हाला ध्यानच नाही राहिलं, साजरं नाही. आता जे आहे ते आहे, आता का आहे त्याच्या मागं शास्त्रीय कारण आपल्याला काही कळत नाही, पण म्हणतात ना मग मा म्हणणं ऐकावं तेवढं. तर म्हणून म्हणतो हळदी कुंकू करशील तर तिले पहिले सांगतो. हा तिले म्हणा तू फक्त बायाच्या हातात तिळगुळ देजो म्हणा, कुंकूही लावला तर चालते, तिनं तिळगुळ दिलं तर चालते आणि वट्यात देजो, म्हणजे कोणाच्या ध्यानात येत नाही आणि फालतूच्या तिराईत बायाला सांगत बसायची कमाई नाही. हो मम्मी चालते ना, मी सांगते ना तिला पहिले. मम्मी मग म्हटलं आटपून टाकते मग, जसं आज आज नाही तर उद्या असं तर कसं. हो माझ्या लेकराची लूट राहिली, लूट करा लागत होती तर तुमचं धिंगाणा झाला म्हणतात म्हणून बसलो होतो मग गाळं थंड होऊन, नाही तर तिसराच्या दुसऱ्याच दिवशी लेकराची लूट केली लूट केली ती म्या. पण आता तूच अं, वाली बसली होती, म्हणलं जाऊ दे आता त्याची मायाच हजार नाही तर करू दोन चार दिवसानं, म्हणून आता मग घे मग आज हळदी कुंकू करून घे आणि लुटीली बाया बोलावून घे लेकरायले. हा वान वान सांगा ना काय काय आणू काय देऊ? पितळीचं दे यंदा जसं नाही ते स्टीलचे टपरण टापरण काही दिल्यापेक्षा अं, पितळीचं दे साजरं, काही दे का बरी एखादी वाटी दे, नाही तर अगरबत्ती लावायचं दे, पण पितळीचं दे जसं मला म्हणणं आहे. दिवाळी गेला तर चालते. हो बरं मग मी पाहते मग वाट्याच आणते. मम्मी कसं येईलच सांगते, तर मग आज कसं तर मला जाणं होणार नाही काही नाही, आणि अजून लांबत बसायला पुरत नाही हळदी कुंकाचं. हा तर म्हटलं अं, वाट्या आणायला लावते, कारण बाकीचं येईल काही समजणार नाही, असं सांगून देते मग पितळ्याच्या वाट्या आणा म्हणून. बरं कर मग, सांग मग त्याला, मग जाय मग चालते. आज करतं का मग? हो म्हटलं आज वाना देता येत आणि पोराची बोरा नव्हती. हो मग आम्ही लूट म्हणतो. <laughs> हो हो, ते कर. हो चालते मग. बरं मग मी बायाला सांगायला जातो मग, का जातो तू? नाही नाही बायाला सांगायला तुम्हीच जा बापा, दोन घंटे जातात त्याच्यात, तेवढ्या टायमात मी घरी करते. मम्मी म्हटलं नाश्त्याले समोसे सांगते आणि विकतच्याच सांगते मम्मी, घरी करत बसायला लय हे होईन. एक तर कसं आता रश्मीने एवढी हाताशी आणि घरी मसाला दूध करते आणि समोसे बाहेरून सांगते.
करा ना तुमच्या हिशोबानं हं, करा जे काय आहे ते. हं, गेला नसेल तो तर सांग मग त्याला, नाही तर मग त्या सासरे आणून देतील ते नाश्ता घेस्ता ते वानं त्यालाच सांग, वानं नाही तर आणतीन ते. ते म्हणते मी कुठे हिंडो दुकानं, ते नाश्ता तरी आणतीन एका परी. हो चालते ना मग. जा मग तुम्ही बाहेर सांगून या. कसं वेळेवर सांगितल्यापेक्षा मग आता जा, म्हणजे कसं अं, खुशी झोपलेली आहे, आनंद आई जवळ आहे, खेळून राहिला. हा तुम्ही बाहेर सांगून या पटकन. बरं तशी म्हणतो का मग? हा चालते.
ब तू जाऊन आण जा, तू मम्मीला घेऊन जा, नाही तर जा कोणासोबत घेऊन जा, रश्मीला घेऊन जा आणि घेऊन ये तुमच्या मनानं. काय आणलं लागते, हेच आणलं तेच आणलं आणि ते मग फालतू डोकं कसाल.
माझं जरा झालं असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं का? माझं नाही होत जाणं, दोन दोन लेकरं घेऊन कुठं जाऊ मी? त्या रश्मीला नाही नेत मी, रश्मीला कुठं नाही धकधक करत उगाच. अं, जा आणून द्या बा, कसे आणा पण पितळेच्या आणा हा. आई म्हणतात पितळेचं वाण दे यावर्षी, तर अं, पितळेच्या छान अशा मस्त वाट्या आणा आणि थोड्याशा मीडियमच आणजा, ना जास्त भारी ना जास्त पतल्या. हा
बरं ठीक आहे, पाहिल मग मी आता जमलं तर. साईज आता ते वाटी लहान मोठी कशी, ते कसं तू तुमचं बायाचं भल्लं किचकिच राहते ना मग, असंच आणलं आणि तसंच आणलं.
काहीच नाही, अं, वरण खायची वाटी की ना आपल्या घरची तेवढ्याला आणा, त्याच्यापेक्षा लहान पण त्याच्यापेक्षा मोठी नाही हा, जास्तच महागाच्या होतील मग. हा
बरं ठीक आहे, पाहतो मग आणतो मी. आजच आणायला लागते का?
हो दुपारपर्यंत. आज म्हणजे का संध्याकाळी आणता का? आता सहा वाजता समजा बाय येतातच, दुपारपर्यंत आणून द्या आणि मग चालेल आहे का बरी. मग काही तुम्हाला घरी थांबायचं गरज नाही, तशी बोर होसाल मग. घ- घरी बायका येतच राहतात मग, नऊ दहा वाजे लोक येतात काही काही तर.
बापा रे, मग आज तर आम्हाला फिरस्तीच काम आहे नाही, दहा वाजे लोक चालतेच ते तुमचं. ती साडी केवढीची आहे हो? हो का हो, एवढी घेतली का हो बाई? मागच्याच वर्षीची घातली काय, नवीन नाही घेतली काय? हसतेच काय तुमच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात? याची साडी पा, तिचे दागिने पा, आणि मग दुसऱ्या दिवसापासून नवऱ्याचं डोकं खा. त्या ढमक्या बाई नो, एवढी चांगली साडी घातली होती, माझ्याजवळ तर नाहीच तशी. काय बाई किती चांगला हार, एवढा मोठा जडाचा जडा होता. पाहिलं ना मागच्या वर्षी त्या शिंदे काकून हार केला तर तू या वर्षी सांगून राहिली मला, या वर्षी पाहून गेलो दुसऱ्या कोणाचा, जुना झालं ना त्या आता शिंदे काकूचा हार, नवीन पाहिजे एखादा आता.
<laughs> बस झाला, जा मग ना भल्ले गेले. लवकर आणून द्या म्हटलं बा, दीड वाजेपर्यंत आणून द्या. मग कशा आणता काय आणता, नाही तर मग आणसान काही एंगडं मेंगडं वेळेवर वेळेवर काय करावं मग?
मी बरोबर आणतो वेळेवर, काय करसान, जे आणलं तेच द्यायला लागेल तुम्हाला. आणतो आणतो मी बरोबर आणतो, टेन्शन नका घेऊ.
अ येता येता गजरे आण जा हो. आणि दोघेसाठी आणजा, सात आठ आणजा चांगले, नाही तर आणसा इन मिन दोन. मस्त आम्ही नऊवाऱ्या घालणार आहोत.
हं, चल द्या बरं, पाहतो आई आठवण राहिली तर आणतो.
चल बाई आता वानाचं तर टेन्शन मिटलं, आणतात हे तर उगाच नाही तर मला जावं लागलं असतं वेळेवर. चल हे झोपलेली आहे तसं पटकन आता ना आज जरा स्वयंपाक शिल्लकच करून टाकतो, संध्याकाळी टेन्शन नाही. मग लावली थोडीशी खिचडी की जाय तिकडे आहे सकाळचं, असंच करते. तुम्ही हळदी कुंकाच्या दिवशी संध्याकाळी खिचडी लावता का? <laughs> मी तर दरवर्षी लावतो. <laughs> कोणा करा स्वयंपाक, आपण एवढी मेकअप करतो, तयारी करतो, दिवसभर घर साफ करावं लागते, स्वच्छता ठेवावी लागते, किती सारं काम पुरते. हळदी कुंकू म्हणजे काय तोंडाची गोष्ट आहे काय? दिवाळीचा सण पुरला पण हळदी कुंकू नाही पुरलं. मग सगळ्या बाया येतात, सगळ्या घरात फिरतात, घर चकचक ठेवावं लागते, स्वतःला मेकअप करून तयार राहावं लागते, आणि त्याच्या म्हणतात कोण लाटाव त्या पोळ्या. मी देत असतो कुकर लावून खिचडीचा, जाय तिकडे. सर्वजणी या माझ्या घरी हळदी कुंकाले. चल बाई आवरते ना पटपट.
हे पाय आता हे दूध आलंच आता थोडंसं आहे करत, आणि याला काही जास्त घट्ट नाही होऊ द्यायला लागत. हा मसाला दूध थोडं पातळच चांगलं लागते. हे मसाला बनवून ठेवला मी. हा इथे उभी राह बरं थोड्या वेळ, मी पटकन ना वरचं झाडून येतो. हा चालते ताई. ते केसर टाकलं का? नाही हो ताई, लक्षच नव्हतं. घे बरं केसर, घे बरं, चांगला रंग येते मग. टाक, गरम गरम दूध आहे टाक टाक मग तू केसर. हा आणि झाकून ठेव जो पाहिजे इथून जाशील तर. मी येतो ना बरं झाडून घेतो ना. काही बाया कशा मग जातीन वरगीर तर झाडलेलं नाही, तर काले नाही झाडलं, परवा दोन तीन दिवस झाले झाडाचंच राहिलाय. बाया मग घर पाहतात कधी काय चांगलं नाही दिसत. आपलं कसं नेहमी पाहिलं चकचक नाही, ऐन त्याच दिवशी गच्ची झाडलेली नाही राहणार, हे नाही राहणार. वरचं जसं पुसपास करून येतो मी. हा आणि म्हणजे मग टेन्शन नाही, कोणती बाई गेली वर तर काही हे नाही. आणि हे पाय किचन मध्ये जास्त गंदगी होऊ नको देऊ काय, आवरतं चल. बाया घर पाहायला आला की चांगलं नाही वाटत मग पसारा असला की. हो ताई करते मी. ताई मग असं करा ना, हातात कपडा घेऊन जा ना, वर जाता जाता रॅलिंग पुसत पुसत जा जिन्याची. हो हो पाय नेतोच, पुसून घेतो ना सगळं, चकचक असलं पाहिजे ना. बाया हळदी कुंकाला आल्या की काका बाया का फक्त हळदी कुंकू घ्यायला येतात काय? काही काही घर पाहायला येतात, वापर पाहायला येतात. देव शिंगल भर चहा द्यावं करून. थकली बाई, काय वदर दांगड करून ठेवता मोहिनी. हा मला ते दोन तीन दिवस झाडलंच नव्हतं वाटे वदरलं. मम्मी तू मी झाडलं का वरचं? मी ते झाडायलाच येऊन राहिली होती. हो ना, झाडलेच नाही मम्मी, दोन तीन दिवस झाले. अं, वर कोणी गेलंही नाही तर ते झाडलंच नाही राहिलं. तर आता मी म्हटलंच रश्मीले की मी चालली वर, झाडझूड करतो, थोडंसं पुसपास करतो. अं, तुम्ही मग पुसलं का मम्मी ते टेबल गिबल हे ते वरच्या खिडक्या खिडक्या पुसल्या का? हो माय, सारं केलं. वर दरल्या झाडायले पाणी नव्हतं टाकलं, दोन तीन दिवस झाले झाड झाडलं नव्हतं. आता हवा सुटते, झाडायचा पानोळा पडते, लय कचरा दिसते. वरच्या वर वरच्या वर झाडत जात जा. आणि ते पुसलंय साजरं, झाडायले पाणी टाकलं, पुसलं, सारं झालं. सिंगल वर चहा कर वर मले, थकली तशी मी तर निरा. हो मम्मी बस आम्ही चहा करते. माझं किती मोठं काम केलं नाही तर आता मला अर्धा घंटा गेला असता त्याच्यात. या मम्मी मी चहा करून देते तुम्हाला. मम्मी असं करा ना मग, मसाला दूध बनलंच आहे, अ, पिऊनच पा चहा. काय आता घेता, राहू दे ना माय, संध्याकाळी बायाला कमी पडेल ना. ए काय कमी नाही पडत, भरपूर केलं मी. पाच लिटर दूध आणलं होतं ना, एवढ्या बायाला उर लागते काय छोट्या छोट्या कपात असं देणार आहे. ते कप आणले बा मग? हो हो आणले ते. अन नाश्ता नाश्ता चांगला का मग? हो मम्मी हे आणणार आहेत नाश्ता. बरोबर आहे, सारे माणसं कामाला लावले माहिती तुम्ही. हा श्यामले वानं सांगितलं, रवीले नाश्ता सांगितला, आता त्याच्या बाबाला एखादं सांगून द्या काही. <laughs> हो माणसाला कामाला लावाच लागते. <laughs> बसा मम्मी, पाणी देऊ का तुम्हाला? नाही पण नाही पाहिजे, देऊ सा मग दूधच ते पिऊन पाहतो कसं झालं तर. तू याय काय करू राहिली बा? आई ते मागचं अंगण <laughs> झाडून राहिली, तिला म्हटलं ते झाड आणि ते थोडंसं पाणी गिनी टाक म्हटलं. मग मी रांगोळी काढून घेतो मागे आणि समोर संध्याकाळी होत नाही मग. आता काढून ठेवते, काही मोडत नाही कोणी. मोहिनी ते रांगोळ्या राहू द्या, रांगोळ्या मी काढीन. काढतं का मग? फार चांगलं. आता रांगोळ्या काढ मग चांगला काय. जाऊ पोरी काढा हो रांगोळ्या, कोण काढते तर. झाडलं ते पाणी टाकलं म्या. हा होय रश्मी काढते रांगोळ्या. या येईन बाई बसा, हे दूध पिऊन पाहू कसं केलं तर. इले म्या चहा म्हणला होता तर दूध प्या म्हणते. बसा मग, देवा दोघी जणील द्या आम्हाला दूध. सांगतो मग तुम्हाला कसं झालं तर. इनी इनी पहिले चव घेतो का हो येईन बाई?
<laughs> हो बसा मग देतो दोघीले.
वहिनी.
हा रवी.
हा घ्या नाश्ता.
आणला का? घे बाई. हो द्या माझं.
साठ प्लेट आणल्या वहिनी.
अं, साठ हो होते. अ, थांबा ना रवी, हे दूध झालं, दूध घे ना.
नाही मला नाही पाहिजे, मी नाश्ताच केला वहिनी.
घेऊ बाई, दे ठेवून माय. हो दे रश्मी, काळवर दोन कपात दूध दे बऱ्या दोघीले. तू घे ना रश्मी. नाही बाप्पा, मला नाही पाहिजे, काही खायची इच्छा नाही मला. रश्मी नाश्ता आहे काही गरम गरम तर खाना मग यातला. एवढा का लागते का? साठ साठ प्लेटा आणल्या म्हणतात ना, मग लय नाही झाला. एखाद्या बाईले उपास असते, ते एखादी करतच नाही. हा तर ते काय काय इतक्या जणी खातातच काय, खाय काही होत नाही. <laughs> अहो आई, मला ना खाणे वाटून राहिलं. राहू दे मग, मला वाटलं तेव्हा खाईल ना मी. दे मी ठेवून देतो. आई मला फक्त नऊवारी घालून दे चांगले लुगडं. देतो ना आता, सगळा धंदा पंधा करा तुमचा हा सारा आणि मग घाला. मोहिनी घालतो म्हणते ना मोहिनी, सुशील का तुला लेकरं लढले गिळले म्हणतात तर मग लढू दे ना, तू नाहीस काय ते लेकरं नको देऊ मला दोन घंटे सांगून ठेवतो. तू कशी वागू देईल, मला चांगलं लुगडं घालून दे. आता हे सारं झालं, आता काय झालं, मसाला दूध झालं, नाश्ताही आला आणि सगळं झालं. त्या अंगण झाडलं आणि सासूबाईनं गच्ची झाडली, टेन्शन नाही आता आम्हाला. <laughs> आता आम्ही दोघी देराण्या जेठाण्या मस्त नऊवारी घालतो आणि मेकअप करून बायाजवळ हळदी कुंकू करतो. आता तुम्ही दोघी इनी इनी नातू सांभाळा तुमचे आणि तिकडे काही करा का रश्मी. घ्या ती पिन लावून दे, नाही तर दाखव मी लावून देऊ का पिन? मग तुला असं धरत बसायची गरज नाही. नाही नाही राहू दे, असं असंच राहू दे, असंच चांगलं दिसते. कशी दिसून राहिली आई मी? मस्त दिसून राहिली. <laughs> लय साजरी. आता फोटो काढा ना तुम्ही तर काढता माझ्या फोन फोटो, मला काढता येणार नाही, नाही तर काढा एकीमेकीचे फोटो. मस्त दिसून राहिले. चाल मग आता मोहिनीला तुम्ही घालू ना, तुला माहिती तोंडाला लाली लिपस्टिक लिपस्टिक काय आहे ते लावतो तो. <laughs> लाली लिपस्टिक हा लावतो. अरे साटोटे काकू किती छान दिसता हो तुम्ही बाई. या वयात एवढा मेकअप करतात ना. साटोटे काकू काल पार्लर मध्ये होत्या ना, फेशियल करेली, गोल्ड फेशियल केलं म्हटलं काल साटोटे काकू ना. वाटते का सत्तर वर्ष वय आहे म्हणून, किती मेंटेन ठेवतात बाई. अगं माझी स्किनच चांगली आहे, <laughs> तसं माझं वय नाही ना जास्त. वय झालं की थोडं चेहऱ्यावर सुरकुत येतात, माझं वय नाही जास्त. काकूचा नातूच बारावीत आहे आणि काकू म्हणतात माझं वयच नाही जास्त. कमाल आहे बाई आपल्याला तर बाई. तिशी ओलांडली की असं वाटतं झालं म्हातारं. सरोदी बाई आज साडी घाला लागत होती, ड्रेस तर आपण नेहमीच घालतो, तशा ड्रेसवर पण चांगला दिसता बरं का. आमचे हे म्हणतात मी ड्रेसवरच चांगले दिसते, ते खूप मॉडर्न विचारायचे आहेत ना, म्हणून मी मॉडर्नच राहते. <laughs> तसं माहितीये का, माझ्या पप्पांकडे सर्वजण खूप हायफाय स्टँडर्ड आहेत ना. बदल ना काय त्या बाईला नादी लागतं, कुठे डॉक्साय दिले हळदी कुंकाले काली बाई माहितीये का, तिकडे त्या चव्हाणच्याकडे हळदी कुंकू होतो तुम्हाला म्हणून सांगतो ताई. हे बाई जीन्स पॅन्ट घालून आली, चांगलं वाटते का? जिथल्या कार्यक्रमात तोच पोशाख चांगला वाटते बरं बाई. हळदी कुंकाला साड्या पैठण्या मस्त भरजरच्या साड्या चांगल्या वाटतात. किती मॉडर्न असले ना तर हळदी कुंकाला साडी चांगली वाटते बरं का. मी तर तुम्हाला तर माहिती आहे मी किती मॉडर्न आहे, पण मी हळदी कुंकाला साडीच घालते.
यांचं घर खूप मोठं आहे का? हो, आता काय पैशावाल्याच्या गोष्टी. असंही पाहिजे बाई, सासू सासऱ्याने एवढं कमावलं आणि सुनीले सगळं आयतं आयतं भेटलं नाही. दोन्ही सुना काय थाटात राहतात बाई. हे एकत्रच आहेत का अजून? आल्या आल्या, <laughs> या काकू. <laughs> आज मला वाटतं आमच्याच घरचं आहे हळदी कुंकू आहे ना. काल तर बाई दोघी तिघीच्या घरचं आलतं आमंत्रण. अं, मोहिनी गेलती ना आमची, तीन चार घरी होतं म्हणे. हो, काल बऱ्याच जणांच्या घरचं होतं, आज फक्त तुमच्याच घरचं आहे. यांच्या तयाऱ्या झाल्या नाहीत वाटते अजून. नाही नाही, झालं झालं, आणूनच राहिल्या. <laughs> या काकूचा स्वभाव लय चांगला आहे बाई, सुनाईला इतका जीव लावतात. मी तर लयच नशीबवान समजतो त्याच्या सुनाईनं कायच पुण्य केलं. साडी किती मस्त होती हो काकूची, छान दिसून राहिल्या दोघी जणी. बरं झालं नऊवारी घातल्या. मी पण माझ्या घरी हळदी कुंकाच्या दिवशी ना नऊवारीच घालणार. हं, भली गेली, साडी नाही घालत, नऊवारी घालणारी गेली. हळदी कुंकाला जाते तर ड्रेस घालू घालू जाते, शिष्ट बोलायची. <laughs> छान दिसून राहिली मोहिनी. वा, रश्मी पार्लर मध्ये गेली होती का? नाही ताई, आईनच दिल्या घालून. याच्या घरी पाहिलं, याही वर्षी मस्त पितळेच्या वाट्या आहेत हो. बरं आहे बाई, याच्या घरी चांगलं वाणं देतात बाई, नाही तर काय काय तर लयच देतात बाई निरा प्लास्टिकच्या जागाच्या चाळण्या आणि काही माई घरी नेऊन फेकून द्यायच असते. याच्या घरच्या हळदी कुंकू तुम्ही एक वर्ष हुकवत नाही, मला माहिती आहे ना, मस्त वाण असते. रश्मी, मी सर्वांना कुंकू लावते, ओटी देते, तू तिळगुळ दे. हा हो ताई, मस्त राहता बाई देराण्या जेठाण्या. हा दिसूनही छान राहिल्या बरं बहिणी बहिणीच. माय लुगडे पाना किती महागाचे आहेत, दागिने पाहणं एक काय बाई, लय दागिने आहेत बाई येले. मोहिनी, हार या वर्षी केला का? नाही, नवीन दिसून राहिला. नाही ताई, म्हणजे दिवाळीच्या दसऱ्याला केला. हा, दसऱ्यालाच केला होता. हो का, छान आहे ग, तुम्ही पण छान दिसून राहिला सर्वच जणी, मस्तच. रश्मी दे आज सर्वांना तिळगुळ. सांगा नाव ताई, ओटी देते. नाही नाही, तुझ्या घरी हळदी कुंकू आहे, तू पहिले उखाणा सांग. हो की नाही हो, दिसूनही मस्त राहिली. मोहिनी सांग तू पहिले उखाणा, मग आम्ही सांगतो. बरं काकू, अं, सांगते. सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई हौशी. सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई हौशी, शामरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बरोबर घेतला हो मोहिनी उखाणा. खरंच तुझी सासूबाई लय हौशी आहेत बाई, एवढी सासू चांगली भेटायला नशीबच पाहिजे. सकाळी काकू वर होत्या ना, सगळी साफसफाई करून राहील त्या. मी म्हटलंच हळदी कुंकू आहे तर पाय बाई काकू किती सुनाईले मदत करतात. नाही तर आमच्या घरची एकटी चाव ना मी तरी काय करत नाही बाई, काहीच नाही करत ना माझी सासू, हालल्या अंगावर पडत नाही. दे सासू तुमच्या घरी पाहिलं ना, मी तर नेहमी म्हणतो पहा ना त्या काकू दोन दोन सुना आहेत ना तरी करू लागतात ना. माझ्या सासूचे तर टोंगाच दुखतात, कंबर दुखते, टोंगाही दुखते, नाटकं दुनिया भराचे. उखाणा चांगला घेतला हो. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणता शोभून दिसते उमेशराव आणि माझी जोडी. कमाल आहे माझ्या ड्रेसवर हळदी कुंकाले हिंटेन उखाणा म्हणते म्हणते घातली मी साडी आणि घातले मंगळसूत्र. हं? कमीत कमी उखाणा घ्या पुरता तरी हो राऊत बाई, साडी घालायला लागत होती. उखाणा चांगला म्हटला बरं, मस्त म्हटला. लय जडतात बाई बाया. आहे मी मॉडर्न. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रितेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने.
रावांचं नाव घेते मी प्रेमापेक्षा भक्तीने. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. कुमाररावाचं नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान. उमेशरावाच्या जीवावर घेते मी हळदी कुंकवाचं वाण. आता माझा उखाणा ऐका बाई. स्वप्नातला गुलाब गालात हसला. स्वप्नातला गुलाब गालात हसला. तुषाररावांचं नाव घेण्यास मान कसला. खूप छान. अगं रश्मी, तू सांग ना. हा हो सांगते ना. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. रविरावांच्या जीवावर जीवन जगते मानाने. घ्या ताई तिळगुळ. हो बापरे, किती जाड वाटे आहे तो. तुमच्या घरचं वाणं खूपच चांगलं असते बाई. नाही तर काही काही बाया काही देतात बहिणीला. ही तर बाईकानी रवानं घ्यायलाच जाते बाई लोकांच्या घरी. हळदी कुंकाचा मान असते, सौभाग्याचं लेणं आहे. हे तर बाई गेल्या परत तेच पाहिजे, वानं का हाय वानं का हाय. आणि स्वतः एका बरी काही देत नाही लोकायले चांगलं. हं, पाहिलं नाही उलचक ढंगाचं देत नाही कधी. हो मी नाश्ता आणते. हा रश्मी येशील का? बापरे, नाश्ताही आहे का? बापरे बाई बाई, एवढा पोटभर नाश्ता खरं ना. आणि हे काय दूधही आहे का अजून? <laughs> काय नाही काकू, थोडा थोडाच आहे, घ्या ना. रश्मी दूध थोड्या वेळाने दे. हो तुम्ही घे ना दोघी जणी. आणि तुमच्या सासूबाईला आवाज द्या ना. कुठे गेला काकू? काकू घ्या ना नाश्ता. हा घेतो ना नंतर. मम्मी आनंदाला घेतला, आनंदा रडून राहिला. मी तर दरवर्षी म्हणते की नाश्ता देते बायांना, नाश्ता देते बायांना, पण काय ग एकटीच्यानं होतच नाही ना. आमच्या घरी तर कोणी काही करूच लागत नाही. तुमचं बरं आहे बाई, दोघी जणी या. आणि तुमच्या सासूबाई चांगल्या आहेत बाई, किती कामं करू लागतात म्हणून होते एवढं. हो ताई, आमच्या मम्मी खूप कामं करू लागतात, सगळेच कामं करू लागतात. असं काही नाही की मम्मी करत नाहीत काही. <laughs> घ्या ना आणखी घ्या बरं, मी आणते आणखी. तुम्ही सगळेजणी आमंत्रित आ बरं या हळदी कुंकवाला आणि मस्त गरमागरम समोसे आणि मसाला दूध प्यायला. <laughs> सर्वांना हळदी कुंकवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या घरी वाहनासाठी नक्की या. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा आणि भरपूर व्हिडिओ शेअर करा. आणि मुलांच्या लुटीचा कार्यक्रम म्हणजे बोरणांचा कार्यक्रम उद्या आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ लय मोठा होईल ना म्हणून. <laughs> चला भेटू मग उद्या.